Maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरीत लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, Maharashtra उजळण्या आला, समरीत.
हा आनंद देणारा आनंद या ठिकाणी तुमची सेवा करायला उभा आहे. भरोसे म्हणजे हा भरोशाचा माणूस आहे, याच्यावर भरोसा करा, विश्वास करा. याच्या माग हा एकनाथ शिंदे ठामपणे उभा आहे. असंच काम सुरू ठेवा, काम करत राहा आणि तुम्हाला जे जे काय पाहिजे ते देणारा हा एकनाथ शिंदे तुमच्या समोर उभा आहे. आणि म्हणून हे कार्यकर्ते जपा, हे कार्यकर्ते आपल्याला मोठं करत असतात, हे कार्यकर्ता Shivsena वाढवत असतात. जेव्हा हा कार्यकर्ता संकटात असतो त्यावेळेस त्याच्या पाठीशी उभे राहा, त्याला मदत करा. प्रत्येक बूथ प्रमुख हा पूर्ण ताकदीने काम करत असतो. त्याने ठरवलं पाहिजे माझा बूथ सर्वात मजबूत. मी आपल्याला एवढंच सांगतो, तुमच्या पक्षाचा प्रमुख एकनाथ शिंदे आहे. हा लढताना तुम लढो हम कपडा संभालता ऐसा नाही, तुमच्या पुढं छातीचा कोट करून लढणारा एकनाथ शिंदे आहे.
सज्ज पुन्हा Shivsena, समृद्ध नवा Maharashtra घडवण्या, सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena.